नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल सोळी आणि सांजोरी. खानदेशकडे सोळी सांजोरी हा प्रकार घरोघरी बनवला जातो. मी वाटीभर रवा घेतला आहे. तो 2 चमचे तूप टाकून मंद गॅसवर भाजून घ्यायचा रवा. मी वाटीभरच घेतला आहे, यापूर्वी झाल्या सांजोऱ्या. एक खोबऱ्याची वाटी घेतली, ती किसून घेतली छान किसणीने सारणासाठी. भाजलेला रवा एका भांड्यात काढून घ्यायचा. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पाणी हे प्रमाण आहे. पाणी गरम करून घ्या, त्या रव्यामध्ये टाका. हळूवारपणे तो रवा मिक्स करत जा. पाणी गरम असल्याने रवा छान फुलून येतो. रवा पण छान मंद गॅसवर भाजला आहे. मी वाटीचं प्रमाण केलं, तुम्ही 2 वाट्यांचं प्रमाण करा. आपल्या घरातल्या मेंबरनुसार प्रमाण ठरवा. थोडं पाणी कमी वाटतंय, कोरडा वाटतो रवा म्हणून थोडं वरून अजून गरम पाणी टाकलंय मी. तुम्ही या प्रकारे एकदा सांजोरी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सोपी साधी पद्धत आहे सांजोरी करण्याची. काही ठिकाणी गुळाची सांजोरी केली जाते, काही ठिकाणी साखरेची केली जाते. आज मी साखरेची करणार आहे. पाणी मिक्स झाल्यावर त्यामध्ये एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर तुमच्या सोयीनुसार टाकावं, तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार. मी अर्धी वाटी साखर टाकणार आहे सारणामध्ये. सारण साखर टाकल्यावर छान परतून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे साखरेचं पाणी होऊन जातं. गुळाची करायची असल्यास गरम पाण्यामध्येच गूळ वितळून घ्यायचा आहे. साखर टाकून छान मिक्स करून घ्यायचं. हे सारण 2-3 तास आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 2-3 तासामध्ये छान सारण फुलून जातं. हळूवारपणे मिक्स करा. थोडी साखर अजून वाढवली. आपल्याला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. बघा किती छान फुलून आलं सारण. एक वाटी सारण रवा होता तो दुप्पट झाला आहे. आता हे सारण आपण मुरण्यासाठी ठेवूया. यामध्ये मी 2 चमचे वेलची पूड टाकलेली आहे. साखरेमध्ये दळीत सांगायचं विसरले. चला आता आपण पीठ मळून घेऊया.
2 छोट्या वाट्या मैदा घेतला आहे, 1 वाटी कणिक, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घट्टसर हा गोळा मळायचा आहे. मैद्याचं प्रमाण कणिकेपेक्षा जास्त ठेवावं. मैद्याने खुसखुशीत होतात सांजोऱ्या. तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या करायच्या असल्या तरी करू शकतात. शक्यतो मैद्यानेच केले जातात इकडे सांजोऱ्या. हा गोळा घट्टसर असावा. यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन देखील टाकलं आहे, मला सांगायची आठवण नाही. बघा कितपत घट्ट गोळा पाहिजे. पोळीच्या पिठापेक्षा थोडा घट्टसर गोळा हवा हा. काही ठिकाणी यामध्ये रवा देखील वापरला जातो. रवा मिक्सरला काढून घेतला जातो, त्याने कडक होतात सांजोरे. आता आपण सोळ्यांची तयारी करून घेऊया. 2 वाटी कणिक घेतला, यामध्ये मैदा नाही टाकला. 2 वाटे कणिकेला 1 वाटी गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. 1 वाटी पाण्यामध्ये गूळ, अर्धी वाटी गूळ टाकून पाणी करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेलाचं तूप किंवा तुपाचं मोहन टाकायचं आणि ह्या गुळाच्या पाण्याने गुळाचं पाणी छान गाळून घ्यायचं. या गुळाच्या पाण्याने कणिक मळायची आहे. त्याचा देखील घट्टसर गोळा असावा. घट्ट गोळा केल्यामुळे पुरी छान फुलून येते. मी सध्या आईकडे आले असल्याने माझ्या आईच्या हातच्या रेसिपी तुम्हाला दाखवते आहे मी. मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी सुद्धा तुम्ही सोळ्या हा प्रकार करू शकतात. पौष्टिक असा आहे, यामध्ये मैदा वापरलेला नाही. दोन्ही पीठ आपले मळून झाले आहेत. घट्टसर गोळा करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला कमेंट करा. आवडल्या तरी कमेंट करा, नाही आवडल्या तरी कमेंट करा. इतपत गोळा घट्ट असावा. आता आपण सोळ्यांची तयारी करूया. प्रथम आपण सोळ्या लाटून घेऊ. सोळ्या म्हणजे गोड गुळाचं पाणी टाकून केलेला पीठ. आता आपण त्याचा मोठा गोळा घ्यायचा, त्याची मोठी लाटी करायची आणि एक मोठी पोळी हळूवारपणे लाटून घ्यायची. पोळी काठाने लाटायची, मध्यभागी जास्त लाटू नये, बारीक करू नये. पोळी समतोल पाहिजे.
आपल्याला कितपत जाड आवडतात सोळ्या. सोळ्या म्हणजे एक प्रकारची पुरीचा प्रकार असतो, गोड पुऱ्या, पण आमच्याकडे त्याला सोळ्या असं म्हणतात. मीडियम आकाराची पोळी लाटा. एक छोटं तुमच्याकडे कटर असेल तर कटर घ्या, वाटी असेल तर वाटी घ्या. मी ग्लास वापरते एक गोल. त्या मोठ्या पोळीच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्या या प्रकारे. आईने 7 पुऱ्या केल्या आहे एका पोळीमध्ये. या प्रकारे काम झटपट होते. ॲक्च्युली हा व्हिडिओ परवाचा आहे, पण मी आज अक्षय तृतीयेला पोस्ट करते आहे. या प्रकारे पुरी करून घ्या, सगळ्या साईडला काढून घ्या. आपण तळण सगळं एकदम करू. आता आपण सांजोरीची तयारी करूया. सांजा 2 तास झाला बाजूला ठेवलेला आहे. त्या सांज्यामध्ये किसलेलं खोबरं मंद गॅसवर परतून एकत्र करून घ्या. सारणमध्ये याला सांजोरा देखील बोललं जातं. यामध्ये आपण खवा टाकून पण करू शकतो, परंतु खव्याच्या पोऱ्या करंज्या टिकत नाही.
आता आपण सांजोरी लाटून घेऊ. मैद्याची एक लिंबा एवढी गोळी घ्यायची, तिला पीठ लावून गोल गोल करून छोटीशी पुरी लाटून घ्यायची. पुरी मध्यभागी जाड आणि काठाला बारीक अशी नको, सगळ्या बाजूनी सेम हवी आहे. अशा आपल्याला 2 मैद्याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, दोन्ही सेम हव्या. मैद्याच्या असल्याने तिला पाहिजे तितकं बारीक करता येतं. बारीक असल्यामुळे तळल्यावर ती कडक छान होते. एक झाली आहे, दुसरीचं तसं सेम करून घेऊ आपण. अशा प्रकारे केल्याने सांजोरा छान बनतो. सांज्यामध्ये आपण पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकतो भिजवण्यासाठी, पण दुधाच्या सांजोऱ्या जास्त दिवस टिकत नाही.
त्यामुळे त्या लगोलग खायच्या असतील तर लगेच बनवाव्यात. या सांजोऱ्या आपल्याला महिनाभर तरी खाता येतात. दोन्ही पुऱ्या आपल्या लाटून झाल्या आहेत. आता आपण सारण भरूया. खाली पोळपाटाला थोडं पीठ लावून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला पाहिजे तितकं सारण भरायचं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार भरा. शक्यतो 2 चमचे, आम्ही छोट्या करतो थोड्या, 2 चमचे सारण बसतं यामध्ये. ते छान गोल पसरून घ्यायचं. आता त्यावर त्याला बोटाच्या साहाय्याने पाणी किंवा दूध सारणाच्या आजूबाजूला कडेकडेने लावावे. थोडं जास्त प्रमाणात लावावे. हे पाणी आपल्याला चिटकवण्याचं मदत ठरेल पाण्याची. वरून पुरी टाकावी. आपण लाटलेली दुसरी पुरी त्याच्यावर ठेवावी आणि साईडने कडा चांगल्या दाबून घ्याव्यात. छान पुरी चिटकली जाते एकमेकांना. बघा ह्या प्रकारे सांजोऱ्या आपल्याला 2-3 प्रकारात वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये करता येतात. ही गोल सांजोरी आहे. फिरकीच्या साहाय्याने आजूबाजूच्या कडा पिठाचा एक्स्ट्रा भाग काढून टाकायचा, अलगद काढावे. पाण्याने हे चांगले चिपकले असल्याने त्यातून सारण बाहेर पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या प्रकारे आपली गोल सांजोरी तयार आहे. अशा आपण 2-3 प्रकारच्या सांजोऱ्या लाटून घेऊया. माझ्या रेसिपी आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.
आता दुसरी पुरी लाटून घेऊया. पुरीची एक पारी लाटून घ्यायची आहे. दुसरी पारी देखील अशाच प्रकारे लाटून घ्यायची आहे. शक्यतो पातळच लाटावी. जाड लाटल्याने सांजोरी मऊ पडण्याची शक्यता असते. आता हा दुसरा प्रकार दाखवते. एका साईडला 1.5 चमचा सारण भरावे.
और पाण्याच्या साहाय्याने एका साईडला चिपकून घ्यावे. करंजीप्रमाणे सांजोरीला आकार द्यायचा आहे. सांजोरी म्हणजे एक करंजीचाच प्रकार आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. साईडने कडा कापून घ्या फिरकीच्या साहाय्याने. आता आपले सांजोऱ्या लाटून झाले आहेत. तेल गॅसवर तापत ठेवू. तेल तापल्यावर त्यामध्ये आपण प्रथम सोळ्या तळून घेऊ. तेल जास्त गरम नको, मीडियम फ्लेमवरच ठेवावा गॅस. एक पिठाचा तुकडा टाकून तेलामध्ये टाकून बघू, तो वरती आला की समजावं तेल आपलं बरोबर तापलं आहे. चला तर आता तळून घेऊ आपण सोळ्या. सांजोरी तळतोय, सॉरी, सांजोरी तेलात टाकावी. तेल जास्त गरम नको, नाहीतर सांजोरी लाल होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मंद गॅसवर सांजोरी तळून घेऊया. बघा किती छान दिसते. सांजोरीचा कलर जास्त लाल ब्राऊन करू नये. आपली सांजोरी तळून झाली, अशी दुसरी पण सांजोरी तळून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने वरच्या बाजूला देखील तेल टाकावे. मीडियम लो गॅसवरच सांजोरी तळावी. आता आपण सोळ्या तळून घेऊया. रव्याच्या सारणामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स पावडर, वेलची पावडर, गूळ वापरू शकतो. सोळी टाकली आहे बघा तेलात. आता किती टम्म फुगली आहे आपली सोळी. सोळी म्हणजे एक गुळाची पुरी समजावी. 15 दिवस आरामात छान असतात सोळ्या. प्रवासात न्यायसाठी उत्तम पदार्थ आहे. बघा किती टम्म फुगलेली आहे आपली सोळी. किती छान फुगतायत गोल गोल. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओमध्ये काही असल्यास बघा आपल्या सांजोऱ्या सोळ्या किती छान तयार झाल्या आहेत.